हो, खरंच लागला नाही कोणाला. काल जी अर्टिगा घेऊन आलो, 100% हेड गॅस्केट गेलेला आहे. रेडिएटर फुटल्यामुळे इंजिनमध्ये ऑइलही नव्हतं. 400-500 ml काहीतरी ऑइल निघालं त्यातून. आज आहे 4 तारीख. डिंगणी फुणगूस मार्गे एक गाडी चाललेली i10 चिपळूणची आहे. रोडवरून खाली उतरली. आता चाललो आहे, बघूया काय परिस्थिती असेल गाडीची. आज मुलांनाही सोबत घेऊन चाललो आहे, कारण गाडी 10-12 फूट जर खाली असेल तर माझ्या एकट्याचं काम नाही आहे, सोबत आणि मॅनपॉवर लागतेच. चला जाऊया आता, बघूया. आणि तो मार्गही दाखवतो की गणपतीपुळेचा शॉर्टकट आहे इथून, पण फार नॅरो रोड आहे, सांभाळून जायला लागते. रोडचीही मजा घ्या आणि तो टर्नही बघा. आज स्वतः मालक आहेत गॅरेजचे आपल्यासोबत आणि त्यांची आवश्यकता आहे मला. आसिफभाईला घेऊन चाललोय, कारण 10 फूट जर गाडी खाली असेल तर मात्र आसिफभाई आणि सोबत अरबाज पण लागतोय आम्हाला, कारण एकानं बांधायचं असते, एकानं ओढायचं असते, थोडंसं बुद्धीचं काम असते. बघा, संगमेश्वर रेल्वे स्टेशन सोडला तुम्ही की सरळ तुम्ही येता, बरोबर एक 600-700 मीटर हा रस्ता लागतो आणि इथूनच पुढे गणपतीपुळे राईट आहे, दाखवतो तुम्हाला. जसं तुम्ही हा ब्रिज चढता रेल्वे स्टेशनच्या नंतरचा, आता निर्माणाधीन पूल आहे आणि पुलाचं काम बहुतेक शिमग्यापर्यंत पूर्ण होईल. ज्यांना रत्नागिरीकडे जायचं आहे, समजा रत्नागिरीचं काम पूर्ण झालं नाही ती बघा समोरनं बस दिसली तुम्हाला त्या बाजूला येताना, ती बघा तो रोड आहे. इथं बोर्डही लावलेला आहे गणपतीपुळेचा. इथून 10 किलोमीटर जवळ, पण नॅरो रोड आहे. आता ही बघा, ही बस समोर तिकडनं आल्या गणपतीपुळेवरून, जाकादेवी करून येते ती डिंगणी फुणगूस मार्गे. तर या रोडनं इकडं खाली तुम्ही गणपतीपुळे जाऊ शकता. आता मी डिझेल टाकणार आणि मग तुम्हाला नॅरो रोड दाखवतो कसा आहे. हा रोड एकदम जवळचा आहे, 10 किलोमीटर वाचते, तर एवढा नॅरो आहे की इथं accident चं, अपघातांचं प्रमाण जास्त आहे आणि CNG ही ह्या मार्गाला असल्यामुळे गर्दी फार असते. बघा, एकदम नॅरो रोड आहे. जर नवीन चालक असेल त्याला दक्षता घेणं फार गरजेचं आहे. आता आलोय आपण डिंगणी ब्रिजच्या जवळपास. हा मोठा उतार आहे CNG पंपानंतरचा. गाडीचा अपघात बहुतेक इथंच कुठेतरी जवळपास झालेला आहे. बघूया, माणसं तर असतीलच तिथं. जवळपास पोहोचलेलो आहे आपण. अरे बापरे, नशीब लागला नाही कोणाला हे. चला बघूया कितपत डॅमेज आहे, गाडी कशी निघेल, थोडासा अभ्यास करूया.
हो, खरंच लागला नाही कोणाला? बेल्ट लावला होता.
बेल्ट आमची सवय आहे पहिल्यापासून.
मग बघा किती महत्त्वाचा आहे बेल्ट लावणे.
आम्ही घरातल्या बाहेर पडलो बेल्ट पहिला लावतो कुठे गेलो तरी.
एवढा मेजर accident असूनही लोकांना काही लागलेलं नाही आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे बघा, वारंवार रोड सेफ्टी अवेअरनेससाठी बेल्ट फार महत्त्वाचा आहे.
नाही नाही खरं नाही ना, बेल्ट आम्ही लावला दोघांनी.
चालतं, ठीक आहे, चला गाडी काढूया आता. काही काही लोक म्हणतात, अरे इथल्या इथं जायचं आहे, कशाला बेल्ट पाहिजे, मला अडकल्यासारखं वाटते, मला कसं तरी वाटते. ही गाडी बघितला, बेल्ट लावले नसते ना, फार गंभीर इजा झाली असती. खरं लोकांना काही झालेलं नाही आहे. वारंवार हेच सिद्ध होते की बेल्ट फार फायद्याचा आहे. चला आता मी जरा गाडी काढतोय, गाडी काढल्यानंतर परत आपण बोलू गाडीचं नुकसान किती आहे. ह्युंडाय i10 आहे, 201200 समथिंग काहीतरी आहे. बघूया गाडी काढल्यानंतर. रोड नॅरो असल्यामुळे एक अडचण काय आहे की इथून सारख्या गाड्यांची वाहतूक चालू आहे. आता हा रोप आम्ही लावणार आहे ह्या गाडीला सरळ असा, आणि तो ओढणार आहे. आता थोडा वेळ बहुतेक ट्रॅफिक थांबवावं लागेल. खरं आत्ताच दोन ॲम्ब्युलन्स इथून गेल्यात आणि जर ॲम्ब्युलन्स आली तर आम्हाला सगळं परत सोडायला लागेल, कारण ॲम्ब्युलन्सला थांबवता येत नाही. बघूया काय होते आणि कशी कशी गाडी बाहेर निघते ती. चला, सुरुवात केलेली आहे गाडी ओढायची. आता ही गाडी हळूहळू बघा कसं करते. तिकडं पडली तरी चालते, काय इशू नाही आहे, ती मग सोप्या नाही बाहेर. आता या झाडाला अडकणार आहे गाडी. हे बघा, गाडी आता सरळ होऊ दे एकदा, मग आपण तोंडानेही ओढू शकतो तिला. बघूया आता काय करते. तर एवढं ट्रॅफिक झालंय आता, खरं थांबायला लागणार, त्याशिवाय पर्याय नाही आहे. गाडी अर्धी बाहेर आल्या, आता अर्धी बाहेर काढायची अजून. बघूया, हा हुक निघाला पाहिजे, हुक निघाला की विषय संपेल तो. सगळं होत आहे. शाळेमध्ये शिकलेला अभ्यास लोक म्हणतात काय फायदा नाही झाला. खरं खरोखर भौतिकशास्त्राचा अभ्यास मला ह्या टोईंग व्हॅनमध्ये भरपूर झाला. म्हणजे कुठल्या बाजूला कुठलं काय केलं तर कसं येईल बाहेर, ह्याचा अभ्यास फार महत्त्वाचा आहे. गाडी व्यवस्थित निघालेली आहे, आता बांधणार आणि चिपळूण यांना ड्रॉप करणार. आता जरा गाडीचं नुकसान बघा.
जास्ती चालत नाही जाणार.
सांगतो. आता कसं होते, ज्यावेळी गाडी उलटते ना, सगळं ऑइल येते इंजेक्टरच्या वर.
अच्छा.
आता आपण गॅरेजला जाऊया, इंजेक्टर काढूया, ऑइल क्लीन करूया, चालू करून देतो, चालवत जाऊ. बघूया पहिले चाका सगळी व्यवस्थित काय. MH 08 आहे, 6125. एक दाराचं मोठं नुकसान आहे, बाकी तर मेकॅनिकलमध्ये मला काय वाटत नाही आहे. आणि दोघं जण म्हटले आम्ही व्यवस्थित चालत आलो गाडीतून. ठीक आहे, आता एक ट्राय करूया आपण. जर समजा इंजेक्टर क्लीन करून गाडी चालू झाली तर यांचं नशीब चांगलं. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की गाडी जर उलटली तर नेहमी चेक करणे की ऑइल पिस्टनच्या वर आलंय का नाही. जर पिस्टनच्या वर ऑइल आलेलं नसेल तर आपली गाडी चालू होऊ शकते, आणि जर ऑइल आलेलं असेल आणि तुम्ही जर सेल्फ मारला तर पिस्टनचे कनेक्टिंग बेंड होण्याची शक्यता असते. आता तर मला शक्यता अशी वाटते की ह्याच्यावरती आलेलं नाही आहे ऑइल, कारण एअर फिल्टरला ऑइल आलेलं नाही आहे अजून. तरी पण मी उघडून एकदा चेक करतो. जर एअर फिल्टरच्या आतमध्ये ऑइल आलेलं असेल तर आपण समजायचं की बाबानो आपल्या गाडीचं ऑइल पिस्टनच्या वर आलेलं आहे. जरा चेक करतो मी, त्यावर ऑइल आलेलं नाही. आता मी जरा सेल्फ मारून बघतोय आणि जरासं ब्रेकही चेक करूया आपण. आपल्याला लगेच लक्षात येईल, बघ ह्या एक दरवाजा जास्त डॅमेज आहे. आता फक्त मी जरा इग्निशन देणार आहे आणि चेक करून बघणार आहे की काय पोझिशन आहे गाडीची. ठीक आहे, मारूया सेल्फ. आणि अशा तऱ्हेनं गाडीही चालू झालेली आहे. आता फक्त ब्रेक चेक करणार आणि सस्पेन्शन चेक करूया. जरा धूर मारते बघा गाडी ही, थोडंसं ऑइल असेल ना पिस्टनच्या वर आलेलं ते सगळं जळते, थोडा धूर मारणार गाडी. ॲडलिंगला गाडी व्यवस्थित चालू आहे. आता फक्त अलाइनमेंट चेक करूया, मग गाडी त्यांना देऊन टाकूया, म्हणजे टोईंगचे पैसे त्यांचे वाचलेले आहेत.